हनवतखेडा येथील आपल्या घरून निघालेली 22 वर्षीय तरुणी प्रतीक्षा राजेंद्र गावंडे हिला एका टिप्परने चिरडले असता तिचा घटनास्थळीच मृत्यू झाला. गुरुवारी सकाळी 11 वाजताच्या दरम्यान दवाखान्याच्या कामाकरिता प्रतीक्षा आपल्या प्लेझर दुचाकीने परतवाड्याकडे रवाना झाली. या दरम्यान पीरबाबा दर्गानजीक एका विरुद्ध दिशेने भरधाव वेगाने येत असलेल्या गिट्टीच्या टिप्पर क्रमांक MH 27 X 6856ने तिला मागच्या बाजूने धडक दिली असता प्रतीक्षाच्या वाहनाचे संतुलन बिघडले व ती सरळ टिप्परच्या मागच्या चाकात चिरडल्या गेली. सदर टिप्परचे एक चाक तिच्या मानेवरून गेले असल्याने तिचा घटनास्थळीच मृत्यू झाला. सदरची घटना घडताच टिप्पर चालक घटनास्थळाहून पसार झाला व काही वेळातच पोलिसांनी मात्र त्याला ताब्यात घेऊन त्याच्यावर गुन्हा दाखल केला असल्याची माहिती आहे. तर दुसरीकडे या गंभीर घटनेला बघून परिसरातील लोकांनी त्या टिप्परला जाळण्याचा प्रयत्न केला असता पोलिसांनी परिस्थिती शांततेत हाताळली. हनवतखेडा दर्याबाद अत्यंत अरुंद व वळण मार्ग असून या मार्गावर जड वाहनांची वाहतूक सुरू असल्याने हा मार्ग परिसरातील ये जा करणाऱ्यांकरिता जीवघेणे ठरत असल्याचे दिसून येत असून जड वाहने त्वरित बंद करावे अशी मागणीही जनतेकडून सूर घेत आहे. पंकज साबू, Vidarbha news, Paratwada.